नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतीविषयक माहिती या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, काही जिल्ह्यांची पैसेवारी नुकतीच जिल्हा प्रशासनाच्या माध्यमातून जाहीर करण्यात आली आहे. त्याच जाहीर केलेल्या जिल्ह्याची पैसेवारी किती आहे हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, शासनाला शेतकऱ्याच्या उत्पादनाचा अंदाज यावा यासाठी पैसेवारी काढली जाते. पैसेवारी काढत असताना त्याची सरासरी जर 50%पेक्षा कमी असेल तर दुष्काळ व 50%पेक्षा अधिक असेल तर सुकाळ असे समजले जाते. जर पैसेवारी किंवा आणेवारी ही 50%पेक्षा कमी असेल तर त्या भागात दुष्काळ जाहीर केला जातो आणि झालेल्या पिकांच्या नुकसानीची शेतकऱ्यांना भरपाई तसेच कर्जमाफी, मुलांच्या शिक्षण शुल्कामध्ये सवलती, पिण्याच्या व शेतीसाठी वापराच्या पाण्यासाठी वीज बिलासंदर्भात सवलती दिल्या जातात. आता आपण सर्वप्रथम नंदुरबार जिल्ह्याची पैसेवारी जी आहे ती आपण पाहूयात. या जिल्ह्यामध्ये एकूण 887 गावे असून यामधील 857 गावे खरीप तर 30 गावे रब्बी हंगामात आहेत. सर्व 857 गावाची पैसेवारी ही 50%पेक्षा म्हणजेच 50 पैशापेक्षा अधिक आहे. यामध्ये नंदुरबारमधील 145, नवापूर 165, शहादामधील 160, तळोदामध्ये 94, अक्कलकुवामध्ये 194 तर धडगाव तालुक्यातील 91 गावांचा समावेश आहे. त्यामुळे या नंदुरबार जिल्ह्यातील जी पैसेवारी आहे ही 50 पैशापेक्षा अधिक असल्यामुळे येथे चुका असल्याचं जिल्हा प्रशासनाने स्पष्ट केले आहे. परंतु ही जी पैसेवारी आहे ही अंतिम पैसेवारी नसून सुधारित पैसेवारी आहे. अंतिम पैसेवारी ही डिसेंबर महिन्यामध्ये जाहीर करण्यात येईल, त्यानुसारच मग अंतिम निर्णय हा जाहीर केला जाईल. ही फक्त एक सुधारित पैसेवारी आहे. अंतिम पैसेवारीच्या नुसार पुढील कारवाई केली जाते. त्यानंतर अमरावतीमध्ये जर तालुकानिहाय पैसेवारी जर आपण पाहिली तर अमरावती 55, भातुकली 54, तिवसा 56, चांदूर रेल्वे 58 पैसे, धामणगाव रेल्वे 60, नांदगाव खंडेश्वर 54, मोर्शी 59, वरुड 55, अचलपूर 59, चांदूर बाजार 57, दर्यापूर 55, अंजनगाव सुर्वी 54, धारणी 59, चिखलदरा 54 अशा प्रकारे या अमरावती जिल्ह्यासाठीची पैसेवारी जाहीर झालेली आहे किंवा काढण्यात आलेली आहे. त्यामुळे येथेही आपण पाहू शकता 50 पैशापेक्षा अधिक पैसेवारी निघालेली आहे. त्यानंतर जर आपण परभणी जिल्ह्याची सुधारित पैसेवारीची स्थिती पाहिली तर तालुकानिहाय जर सांगायचे झाले तर परभणी तालुक्यामध्ये एकूण गावे आहेत 128 आणि त्यांची सरासरी पैसेवारी आहे 46. त्यानंतर जिंतूर तालुक्यामधील 169 गावांची सरासरी पैसेवारी ही 47.60. सेलू तालुक्यातील 95 गावांची 48 पैसे इतकी पैसेवारी आलेली आहे. त्यानंतर मानवत तालुक्यामधील 54 गावांची 47.56, पाथरी तालुक्यातील 56 गावांची 47 इतकी पैसेवारी आलेली आहे. त्यानंतर सोनपेठ तालुक्यातील 52 गावांची 45.44, गंगाखेड तालुक्यातील 105 गावांची 48.25, त्यानंतर पालम तालुक्यातील 82 गावांची 48, पूर्णा तालुक्यातील 94 गावांची 47.86, हिंगोली तालुक्यातील 152 गावांची 49.13, कळमनुरी तालुक्यातील 148 गावांची 48.27, वसमत तालुक्यातील 151 गावांची 48, औंढा नागनाथ 122 गावांची 47.14, तर सेनगाव तालुक्यातील 133 गावांची जी पैसेवारी आलेली आहे ती आहे 48.85. म्हणजे एकंदरीत जर ओव्हरऑल सांगायचे जर झाले तर परभणी जिल्ह्याची जी पैसेवारी आहे ही 50%पेक्षा कमी आलेली आहे. म्हणून येथे दुष्काळ जाहीर होण्याची शक्यता नाकारता येत नाही, परंतु अंतिम पैसेवारीच्या अहवालावर पुढील निर्णय शासनामार्फत ठरवला जातो. आता हा अंतिम जो पैसेवारीचा अहवाल आहे तो आपल्याला डिसेंबर महिन्यामध्ये मिळतो. तर पाहूया अंतिम पैसेवारी कशा प्रकारे निघते ती. दिलेली माहिती आपल्या इतरही शेतकरी बांधवांना शेअर करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि नोटिफिकेशन पण ऑन करा, जेणेकरून आपले नवीन व्हिडिओ येताच आपल्याला नोटिफिकेशन मिळून जाईल. चला तर भेटूया मग पुढच्या व्हिडिओमध्ये असेच काही नवनवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.